एका भाजपच्या कार्यकर्त्याचा फोन आला, आर एस एसच्या माणसाचा. त्यांनी सांगितलं की अशी अशी ऑनलाईन मीटिंग वसई मतदारसंघामध्ये होणार आहे आणि ऑनलाईन मीटिंग होत असताना विनोदजी तावडे हे जे मनवेलपाडाला जे हॉटेल आहे त्याच्यामध्ये अख्खं हॉटेल बुक केलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळे हॉल बुक केलेले आहेत, सगळ्या कार्यकर्त्यांना तिकडे बोलवलेलं आहे आणि वसईची मीटिंग ही ऑनलाईन होणार आणि हे ऑनलाईन झूमची मीटिंगची लिंक बऱ्याच ठिकाणी फिरलेली ही आम्हाला माहिती मिळाली. आम्हाला असं वाटलेलं की फक्त ऑनलाईन तुम्ही काय गाडीतून किंवा याच्यावरून झूम बीमवरून करतील मीटिंग. नंतर माहिती मिळाली, काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आमचे सगळे बूथचे जे वाटप बघणारे आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी महिला मंडळ होतं, पुरुष मंडळी होती. शूटिंगमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं, आम्ही पोचण्याच्या बऱ्याच लोकांना बाहेर काढलं गेलं, पळवलं गेलं, कारण की त्यांना माहिती पडली की आम्ही तिकडे पोचणार आहोत. मग जी गर्दी तुम्ही आज बघितली तेवढी नव्हती, ह्याच्यात चार पट जास्ती गर्दी होती. वरचे दोन्ही हॉल भरलेले होते, प्रत्येक रूममध्ये कोण ना कोण त्यांचे नेते राहायला होते. जे तुम्ही बोलतात की खरोखर पैसे पकडले का, एकोणीस लाख रुपये तर इलेक्शन कमिशनच्या रेकॉर्डवर आले होते. नऊ लाख एका रूममधून मिळाले, दहा लाख दुसऱ्या रूममधून मिळाले. प्रत्येक रूममध्ये उघडून देत नव्हते ते लोक. आम्ही पोलीस डिपार्टमेंटला विनंती केली की प्रत्येक रूमची चेकिंग करा, जेवढे तिकडे लोक होते त्यांची चेकिंग करा. न चेकिंग करता बऱ्यापैकी लोकांना तिकडे जाऊन कसं काय दिलं. हे जे एकोणीस लाख मिळाले, काही एनवलप तुमच्या शूटिंगमध्ये मीडियामध्ये आलेले की कुठे अडीच हजाराचं पॅकेट, कुठे दहा हजाराचं पॅकेट, कुठे पन्नास हजाराचं पॅकेट, अशी सगळी पॅकेटं तुमच्या सगळ्या शूटिंगमध्ये आपण सगळ्याच मीडियावाल्यांनी बघितली. मग तुम्ही मला हा प्रश्न विचारणं की खरोखर पैसे वाटप करायला आले का, हा प्रश्न योग्य आहे का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. पैसे तर तुम्हीच शूटिंग केला ना, इलेक्शन कमिशनपासून पोलीस डिपार्टमेंटपासून काही कार्यकर्त्यांनी शूटिंग केलेली आहे, मीडियावाल्यांनी ते एकोणीस लाखची शूटिंग केलेली आहे, एनव्हलपची शूटिंग झालेली आहे, बॅगा मिळाल्या आहेत. जे पाचशे लोक आलेले तिकडे, प्रत्येकाकडे एक डायरी होती. त्या डायरीमध्ये कुठल्या माणसाला किती पैसे द्यायचे आहेत हे सगळे हिशोब आम्ही तुम्हाला डायऱ्या दाखवले. डायऱ्या दाखवले का नाही आपल्या सगळ्यांना आम्ही? मग ते कसले डायऱ्या होते? प्रत्येक माणसाकडे डायरी होती. म्हणजे पाचशे लोकांकडे जे डायऱ्या, आमच्या हातात फक्त दहा बारा डायऱ्या लागल्या, बाकीच्या डायऱ्या कुठे गेले? बॅगा द्यायला तयार नव्हते ते लोक. त्यांचे जे कार्यकर्ते होते ते बॅगा द्यायला तयार नव्हते. का बॅगा द्यायला तयार नव्हते?
तुमच्या शूटिंगमध्ये मी एक बॅग खेचत असताना आपल्या शूटिंगमध्ये आलेलं आहे का? ते एवढ्या ताकदीने बॅग खेचून ठेवत होती स्वतःकडे? काय होतं त्या बॅगेमध्ये? किती बॅगा पकडले हे आपण सगळ्यांनी बघितलं शूटिंगमध्ये. आता ते बॅगा कुठे गेले? एकोणीस लाखच्या व्यतिरिक्त किती पैसे मिळाले हे मला माहिती नाही. स्पेशल फोर्सपासून सगळ्यांना बोलवलेलं, हळूहळू सगळ्यांना निघायला सांगितलं. आत्ता तिकडे चेकिंग व्यवस्थित चालू आहे का नाही चालू आहे हे आम्हाला कसं काय माहिती पडणार? आमचे कार्यकर्ते हलायला तयार नव्हते. आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना इन्स्ट्रक्शन होते, कोणीही कोणाला हात लावायचा नाही. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. आम्ही महिलांना विनंती करतोय की तुम्ही एक बाजूला या, म्हणजे चुकून पण एकाही महिलाला त्रास झाला नाही पाहिजे म्हणून आम्ही हात जोडून विनंती केली की सगळ्या महिलांनी एका बाजूला या. जे पुरुष मंडळी आहेत, म्हणजे महिलांचं जे पोलीस डिपार्टमेंटचे महिला होते त्यांनी चेकिंग केली पाहिजे होती. केली का चेकिंग? तुमच्या एकाही मीडियाच्या कॅमेरामध्ये महिलांचे पर्स चेक करताना निदर्शनाला आलं का? आम्ही काय सांगितलं, पोलीस डिपार्टमेंटचे जे महिला पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांनी या महिलांची चेकिंग करावी. का नाही चेकिंग केली? पुरुषांना कशाला पाठच्या गेटनी पाठवलं? तावडे साहेब जर पैसे वाटायला आले नव्हते, तावडे साहेब मला सापडले कुठे? तर गोडाऊनमध्ये सापडले. हे पण तुमच्या काही शूटिंगमध्ये आलेलं आहे. गोडाऊनमध्ये लपायची का गरज होती? तुमच्याच शूटिंगमध्ये आलेलं आहे की ते गोडाऊनमध्ये लपलेले. गोडाऊनमध्ये लपायची गरज का पडली? हा माझा प्रश्न आहे त्यांना. राहायचं ना हॉलमध्ये, कार्यकर्त्याची भेट घ्यायला आले आहेत, तिकडेच बसायचं, गोडाऊनमध्ये का पळाले? ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं.